अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या ट्विटनुसार भारत अमेरिका व्यापार कराराला संमती मिळालेली हा मुक्त व्यापार करार जर झाला तर खऱ्या अर्थानं भारतीय शेतकऱ्याचं कंबरड मोडणार आहे कारण या मुक्त करारानुसार अमेरिकन शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला मका असेल सोयाबीन असेल त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ असतील कापूस असेल असेल हे सारे काजू असेल हे सारे आयात होणार आहे शून्य आयात कर आयात होणार आहे आधीच अमेरिकन शेतकऱ्याकडे प्रचंड अशी आर्थिक शक्ती आहे अमेरिकन सरकार भरमसाठ सबसिडी देत असत तांत्रिक सहाय्य करत त्यांच्याकडे प्रगत असं तंत्रज्ञान आहे शिवाय जीएम टेक्नॉलॉजीचा ते उपयोग करतात ज्याची भारतामध्ये बंदी आहे संशोधनाला शेतक सरकारनं रासायनिक खतावरच्या सबसिडी कमी केल्यामुळं रासायनिक खताचे दर आकाशाला भिडत आहेत पर्यायानं भारतीय शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च चा वाढत चाललेला आहे आणि जीएम तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा अधिकार नसल्यामुळं उत्पादन वाढायला तयार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जीएम किमतीची स्पर्धा करणं भारतीय शेतकऱ्यांना केवळ आणि केवळ अशक्य आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दुग्ध व्यवसायावर क्वरित परिणाम होणार मका सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार काजू उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार आणि इथेनॉल मोठ्या प्रमाणामध्ये आयात झाल्यामुळे अदानीचा फायदा अंबानीचा फायदा होईल रिलायन्स इंडस्ट्रीचा फायदा होईल पण भारतीय साखर उद्योग मोडून पडेल डोनाल्ड ट्रम्पने असा काय दबाव आणला मला माहित नाही पण आमच्या छप्पन इंच छातीच्या पंतप्रधानांनी मात्र नांगी टाकून या करारावर सही केली ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे हा कराड म्हणजे भारतीय शेतकऱ्याच्या मृत्यूला संमती देणारा कराड आहे आता डोनाल्ड ट्रम्प ना बोलवून एकदा भारतीय शेतकऱ्याचं श्राद्ध घाला एवढंच आता शिल्लक राहिलेलं आहे